नमस्कार यूट्यूब मित्रमंडळींनो, shilpa's magical food secretमध्ये तुमचे सर्वांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत इडली सांबारच. ही एक पारंपरिकच रेसिपी असली तरी पण त्याच्यातला मी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर बघूया आपण आता इडली सांबार कसं बनवला जातो आहे ते. त्यासाठी मी इथे इडलीचे पीठ घेतलेले आहे, ते की 2:1 ह्या प्रमाणात घेतलेले आहे. म्हणजे 2 वाट्या जर तांदूळ असेल तर 1 वाटी उडदाची डाळ ह्या प्रमाणात मी सकाळी भिजवले आहे. संध्याकाळी त्याचे वाटण तयार केलेले आहे. यात कुठल्याही प्रकारचा खायचा सोडा घातलेला नसून थोडेसे मीठ घालून ते मिश्रण संध्याकाळी वाटून घेतलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी ते छानपैकी सकाळी फुगलेले आहे, इडलीसाठी तयार झालेले आहे. तर पहिले आपण त्याच्यात मीठ घातलेले असल्यामुळे परत टाकायची गरज नाही. छानपैकी गोल गोल याच्यात फेटून घेऊया आणि मस्त इडली पात्रात इडल्या तयार करून घेऊया. मग पुढे मी सांबारची रेसिपी दाखवते. अशा रीतीने इडली पात्रात इडली लावून घ्यायची आहे व 5 ते 10 मिनटं मीडियम आचेवर वाफवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण करणार आहोत सांबार बनवण्याची तयारी. साधारणपणे प्रत्येकाला वाटत असते की सांबार बनवण्यासाठी तूर डाळीचा वापर केला जातो, पण तसे नसून जो सांबार मूळतः बनवला जातो त्यासाठी सफेद उडदाच्या डाळीचा वापर केला जातो आणि ती पण जास्त नाही तर 2 टीस्पून किंवा टेबलस्पून इतकीच लागते. जशी डाळ तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात घ्यावी, साधारण 2 टेबलस्पून. आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातल्या जातात. त्यामध्ये डांगर हे महत्त्वाचे आहे. डांगराचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. तसेच शेवगा, बटाटा आणि टमॅटो ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात सांबार बनवण्यासाठी. आता आपण ह्या सर्व भाज्या चिरून घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून डाळीला पण स्वच्छ धुवून एकत्रपणे शिजवून घेणार आहोत. आता सांबार बनवताना आपण त्यात कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या, मोहरी, टमॅटो आणि कांद्याची फोडणी करणार आहोत. आणि शिवाय शक्ती नावाचा हा जो सांबार मसाला आहे त्याचा वापर आपण करणार आहोत. आणि ह्या सांबार मसाल्यापेक्षा लाल तिखट व थोडासा कांदा लसूण मसाला याच्यापेक्षा कमी प्रमाणात घालायचा आहे सांबार बनवताना. अशा रीतीने गरम लुसलुशीत इडली आपली तयार झालेली आहे. आता ती थोडीशी आपण थंड होऊ देऊया आणि त्यानंतर ती प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा रीतीने आपण सर्व भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत.
अशा रीतीने शिजलेल्या भाज्या व आपली उडदाची डाळ मिक्सरमध्ये एकजीव करून वाटून घ्यावे. फक्त त्याच्यात शेवगा शिजलेला असतो तो बाजूला काढून घ्यावा, नाहीतर त्याचे तुसं तुसं तयार होतात. अशा रीतीने तेल गरम झाल्यावर त्यात आपण मोहरी, कढीपत्ता व लाल सुक्या मिरच्या घालून 2 मिनटं छान फ्राय करणार आहोत व नंतर कांदा आणि टमॅटो घालून फ्राय करून घेणार आहोत. अशा रीतीने कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे व टमॅटो पण फ्राय झालेला आहे व त्यात मी शिजताना शेवगाच्या शेंगा पण घातल्या आहेत, त्या पण छान परतल्या गेल्या आहेत. आता आपण त्यात घालणार आहोत वेगवेगळे मसाले. त्यामध्ये आहे पहिले तर सांबार मसाला 1 टेबलस्पून किंवा अर्थात तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार. त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात कांदा लसूण मसाला व लाल तिखट आणि हळद. म्हणजे जर आपण 1 टीस्पून जर सांबार मसाला घेतला तर त्याच्यापेक्षा अर्ध्या अर्ध्या याच्यात लाल तिखट, मीठ, हळद याचं प्रमाण असावं. अशा रीतीने सांबार मसाला घालून छानपैकी फ्राय करून घ्यावे व त्यात आपण वाटलेले मिश्रण घालावे. आता आपला सांबार उकळण्यासाठी तयार झालेला आहे. त्यात आपण चवीनुसार गूळ घालणार आहोत. साखरेचा वापर करू नये, त्याच्यामुळे टेस्ट चेंज होते. मी साधारणतः एवढा गूळ त्याच्यात घालणार आहे, त्याच्याने आंबट गोड अशी सांबारची छान टेस्ट येते. अशा रीतीने तयार झालेला आहे आपला हेल्दी डिलिशियस सांबार. आपल्याला किती प्रमाणात पातळ आणि घट्ट आवडतो त्याच्यावर गरम पाणी त्यात सोडावे व त्यात तुम्हाला आवडीनुसार अजूनही तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचा वापर नक्कीच करू शकता. नक्की सांगा सांबार कसा वाटतोय ते. इडली सांबार म्हटला की त्याच्याबरोबर त्याची चटणी आलीच. ती चटणी बनवण्यासाठी आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून डाळ्या, त्याच्याबरोबर अर्धा किंवा 1 टेबलस्पून खोबरं किसलेलं, ओल्या नारळाचा किस पण चालेल, अर्थात तो तर अतिशय सुंदर चवीला, नसलं तर आपलं सुक्या खोबरं 1 टेबलस्पून असलं तरी चालेल, 2-4 हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ आणि साखर आणि पाणी घालून सरबरीत वाटून घ्यावे व चटणी तयार करावी. आणि वाटल्यास त्याला जिरं मोहरीची वरनं फोडणी देऊन कढीपत्ता घालून मस्त तडका द्यावा. आता ही चटणी बनवताना त्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता अवश्य घालावा, त्याने चटणी चवदार तयार होते. या रीतीने आपली तयार झाली आहे इडलीची चटणी. अशा रीतीने तयार झालेला आहे आपला इडली सांबार विथ चटणी. कसा वाटतोय नक्की कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.